गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथं सकाळच्या पारी बघा मी ठेवला आहे चहा आणि दूध पण लवकर आणतं, दूध पण तापायला ठेवलं आहे. चहामध्ये टाकलं आहे विलायची आणि अद्रक. चहा भारी लागतो बघा. इथं विलायची घेतली आणि शेवयाचा पुडा पण आणला आहे दुकानात जाऊन. आता पूजा म्हणली नाश्त्याला काहीतरी कर देते, भूक लागली. तर इथं दूध टाकलं आहे, तूप आणि विलायची फोडणीला टाकली होती विलायची कुटून, त्याचं साल्ट पण टाकले बघा. इथं शेवाळ्या भाजून घेतल्यात मस्त तुपामध्ये. दूध आणि पाणी टाकलं होतं कढईमध्ये, चांगलं उकळून घेतलं आणि साखर पण टाकली. आता आता शेवाळ्या इथं टाकून घ्यायच्या, तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि शिजवून घेते आता झाकून.
मम्मी, हे करत नाही लागत.
ते मीठ विरघळलं नाही ना, त्याच्यामुळे होतं. चला आता शेवाळ्या टाकून घेतल्यात बघा हा दुधामध्ये आणि आता चांगलं हलवून पण घेतले. आता ह्याला 2-3 मिनटं मी वापरून घेते, झाकून ठेवते, तयार होतं आहे बघा. तर इथं मस्तपैकी भात आपला शिजून तयार आहे. घट्ट पण नाही, पातळ पण नाही, झाकण ठेवल्यामुळे लगेच वापरून निघला. कसा शिजून तयार आहे दिसत असेल तुम्हाला पण. तर आता देते नाश्त्याला सगळ्यांना. पोरे का हां हा नका धरून का कपडे काढले, मला वाढीव काम करते. तर सकाळी बघा स्वयंपाकही झाला आणि परत काय व्हिडिओज घेतला नाही. बसली मुलांच्या नादी लागत राधाच्या, ओमच्या, दुर्गाच्या, परत बहिणीचं पण दुखत होतं, त्यातच वेळ गेला. काम हे आवराय, धुणं हे धुवायला, मग चहा हे केला, नाश्ता हे बनवला, तेवढाच व्हिडिओ घेतला, परत घेतलाच नाही, घेणंच झालं नाही. आणि आत्ता वाजल्यात बघा 3:30 वाजून गेलं, तर भरपूर टाईम होऊन गेला आहे. आणि आत्ता एवढ्यात मी दुर्गाला झोपवलं आणि ती रडून रडून झोपली, झोपतच नव्हती आणि मला ते व्हिडिओ पण बनवून देत नव्हती. मी तिला झोपवलं आणि तिच्या पुढं लोळले होते, तिला झोपवते, मलाच डोळा लागला. जवळजवळ 5-10 मिनटं उठूच वाटलं नाही. 5-10 मिनटं तिला झोपवलं, माझ्या पुढं घेऊन ते झोपली. मग उठले, म्हणलं आता धुणं तर धुतलं आहे मगाशीच, वाळायला पण टाकलं होतं. आता फरशी पुसून घ्यावं म्हणलं आणि थोडे भांडे आहेत ते घासून घ्यावं. ह्यांनी पण गेल्यात बाहेर, तर चला म्हणलं घ्यावं आवरून, थोडासा व्हिडिओ एडिट करून टाकावं म्हणलं. तर सकाळी तिचं दुखायला लागलं होतं बघा, कंबर पोट हे सगळं, म्हणजे जे होतं त्रास ते तेवढं सकाळपासून तिला थोडं थोडं व्हायला लागला. तिला म्हणलं होतं जायचं का हॉस्पिटलमध्ये, तर नको म्हणली. म्हणली तिथं गेलं की ताट कोळून ठेवत्यात, म्हणजे तिथं पण बसूनच असं येडंही घालायला लावत्यात. म्हणले आपण घरीच थांबू म्हणली. ह्यांनी पण म्हणलं चल पूजा दवाखान्यात, तर नको म्हणले, थांबा म्हणले दुपारपर्यंत. तर हाय आपले घरीच राहून राहून दुखतंय म्हणते या, म्हणजे एवढं पण काय जास्त दुखत नाही तिला, असं दम निघतंय असं, म्हणजे नाही का घाबरण्यासारखं काय नाही एवढं. आणि दवाखान्यात गेलं तरी तिथं थांबवत्यातच बघा, आणि लय दुखल्याशिवाय आपण त्या रूममध्ये घेत नाही. तर मग म्हणले नको आपलं घरीच थांबू आणि दाजे पण येतात तोपर्यंत, आणि जर दाजे यायच्या आधी लयच नाही तिला दम निघला तर म्हणले जाऊया म्हणले. तर आता झोपली.
तिला म्हणलं घाला आपलं इथं बाहेरच येडं, आपलं पाच सहा येडं हे. तर थोडा वेळ बसली आणि झोपली. आता बघूया एक तासाभरात अजून मग लय दुखायला लागलं तर मग नेता येईल तिला दवाखान्यात. ह्यांना पण फोन केला होता, म्हणलं येतो म्हणलं. तर बघू आता काय होतंय काय नाही. मग आता तोपर्यंत तर भांडी घासून घेते. तिला सकाळीच म्हणलं होतं ह्यांनी, पण नको म्हणले, एवढं काय नाही म्हणली, बरं आहे म्हणलं. तर असू द्या, बघू संध्याकाळपर्यंत वाट बघायला येईन. बघू संध्याकाळनं होईल मोकळी संध्याकाळपर्यंत. बघा तिचं पण पाय असं टाच फुगला, टम फुगला सकाळपासून दादा पर बोटापर्यंत तिचं पाय सुजत गेला. तेवढं म्हणजे तिला चालायला पण उभं राहायला पण येत नाही, एवढं तिला पायाने त्रास होतो, एवढं सुचतात तिचं पाय. म्हणलं काढा आजच्या उद्याच्या दिवस दोन म्हणलं. तसं डॉक्टरने सांगितलं होतं 24 तास आणि त्या दिवशी एक रात्र. तर तसं व्हायला लागलं, फरक पडायला लागला थोडा थोडा. तर असू द्या, व्हिडिओला उशीर झाला आज. इकडं झोपली, दुर्गाला पण झोपवलं, ते पण झोपली इकडं. झोप म्हणलं थोड्या वेळ, भांडे घासून घेते, तर दवाखान्यात जायला पटकन येईल. म्हणजे पाणी तर लय थोडं थोडं नळाला आहे, लय थोडं थोडासा आहे पसारा. तर परत स्वयंपाक केल्यानंतर चपात्या केल्या, शेवग्याची शेंग केली. सकाळी तर काय नाश्त्याला केलं होतं, शेवाळ्याचा भात केला होता, ते सगळ्यांनी खाल्ला. परत पांढरा भात पण केला होता. इथं असं संपलं सगळं. जेवली राधा, ओम, दुर्गा. परत मिठाची शेंग पण तळली होती तव्यात, थोडीशी गवारीची शेंग तळली होती बघा, आणि चपात्या केल्या त्या. परत मग धुणंही धुतलं, मग दुर्गाच्याच नादी लागले, तिला झोपवलं. आता म्हणलं घ्यावं आपलं आवरून सगळं. तर बाहेर तर लय ऊन लागतंय, असं बाहेर पण निघू वाटत नाही, एवढं ऊन लागतंय. माझा ताव तर बघा कसलं, मलाच कंटाळा आला वेणी घालायचा. हाय अशी उठली, मोबाईल घातला. कपडे पण आता वाळत आलेत बघा, सुकलात. एक तासच झालं कपडे धुतलेले, लागल्यात वाळा. इथं मोठे कपडे, तिकडे छोटे छोटे, इथं पण टाकल्यात वाळायला कपडे होते आणि तिथं. तर असू द्या, आता काहीच कर्मा नाही, एकटीच जागी, त्याच्यावर ती पण उठ बस करते, परत झोपते, परत हे करते. त्याच्यामुळं नको त्याला पण लय करायला, सारखं उठवायला, त्याच्या मनाने असन तसं असं म्हणलं. तर जावा म्हणलं आता एका तासाभराने दवाखान्यात. दवाखान्यात गेला म्हणजे टेन्शन नसतं नाही का. ह्यांनी पण येत्या तो परत. आणि दाजीचा पण फोन आलता, म्हणलं मी येतो. तसं आज यायचंच होतं दाजी, सांगितलं असं असं होतं, येतो म्हणलं. त्यांच्या आत्या पण येतात, म्हणजे पूजाची सासू, त्या पण येत्या बघ. त्या म्हणल्या कधी पण दुखते मी कधी पण येते. आणि काल विषय असा झाला, जायच्या टायमालाच पूजा म्हणल्या आता तुम्ही चालला मी पण जा म्हणते, आणि तुम्ही थोडं पुढं गेलं मागं माझं दुखायला लागलं मग काय करता, माघारी यावं लागलं. म्हणलं असू दे की येते की तिथनं माघारी, मला काय कुठनं तरी यायचंच आहे. रातचं म्हणलं तर रातचं पण येते म्हणले, असे म्हणत होते.
तर मग मगाशी दाजीला सांगितलं बघा. आता आत्या काय म्हणते, येतात का नाही? येत्यानंच बहुतेक, कारण त्यांचा जीव कुठं ठेवून कुठं नाही असं होतो. येत्यान दाजी आणि आत्या येत्यान बघा. आता वाजलं 3:45 वाजत आलं, 3:30 वाजून गेल्या. चला मी घेते आपली कामं आवरून. आणि ह्यात सगळे कपडे पण भरून ठेवल्यात, बाळाचे कपडे, साड्या हे जे लागतात ते बॅग तर भरून ठेवले आधीच. तर खिडकी पण उघडली, रात्री लय उकडत होतं. रात्री पण आम्ही 3 वाजताच खिडकी उघडली आणि 3 वाजता ह्यांच्या गप्पा दोघा तिघाच्या, मी पण जागीच होते. हे तर सगळं माळवं ठेवलं आहे भरून पिशवीमध्ये, रात्री ह्यांनी आणून दिलं. तर रात्रीला कंटाळा आला, तर सगळं एकत्रच होतं. परत निवडलं साईडला सगळं आणि ठेवलं पिशवीमध्ये घालून. एकदाच माळवं आणलं, 4 वेळा जायला नको म्हणलं ह्यांनी. लिंब पण आणले एकदाच, लागतात उन्हाळ्यात लिंबू सरबत हे करायला चांगलं असतं, त्याच्यामुळे तर ठेवल्यात बटाटे. आणि दूध सांडलं माझ्याकडनं, आता फ्रीजचं दार उघडलं आणि पालतंच झालं, प्यायला बरं दूध होतं. काय काय होतंय? कोणावर आलं मग? आ उन्हातानाची पळत आल्या तर त्यांचा मित्र आला तर त्यांच्या गाडीच्या मागं सायकल घेऊन आल्यात. उन्हातानाचं खेळायला लागल्यात. आता जाऊ नका म्हणते तरी ऐका ना. काय खरं नाही, कसलं ऊन लागतंय, चमकतंय, चपचप ऊन चपकतंय, कशाला खेळतंय हो का. तर आता बघा मी थोडासा काल दुर्गाचा व्हिडिओ घेतला होता. हा दुर्गा ना त्या कप्प्यातमध्ये बसले होते बघा, कपडे साड्याही बाजूला टाकून ते पण मी हात मिसळले, ते पण बघा तुम्ही. ते तिकडं डबा बांधत होती आणि दुर्गाने बघा ना काय केलं, इथं सगळे कप्प्यातले कपडे काढल्यात. मी ह्यातला स्टॉल घ्यायला कप्पा उघडला होता, सगळे कपडे काढून बसले आतमध्ये. हो का, सगळा ढीग काढलाय बाजूला, वाढीवच कुठं नाही का नाही. का ग पोरे का? हा हा नका धरून का कपडे काढले, मला वाढीव काम करते, तुझं घर आहे का हे? कप्प्यात जाऊन बसते, दादी करते. या उठ उठ, घड्या घाल उठ.
मम्मी, सारखं असंच बोलते.
खा भात, सकाळपासून जेवण नाही, खोकला लागतोय, नरडं दुखतंय म्हणून खा. दूध काढवायला ठेवलंय हळद टाकून, खा पटकन. इथं ठेवलंय दूध काढवायला, हळद टाकले दुधामध्ये, म्हणजे म्हणलं कडवून दिला थोडासा खोकला कमी येईन म्हणून ठेवलंय.